नमस्कार मंडळी, Meera's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे साधी सिंपल moong dal khichdi. चला तर मग सुरुवात करू. इथं मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. एक चमचा जिरा घ्यायचा, एक अद्रकचा तुकडा घ्यायचा आणि कोथिंबीर घ्यायची. आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तेव्हा आपला मी मसाला बारीक करून झाला आहे. आता कुकर गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये दोन ते अडीच पळी तेल घालायचं. त्याच्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला हे बारीक केलेला मसाला तो घालायचा आणि मसाला छान मस्त परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला की याच्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची आणि अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आणि मसाला परतून घ्यायचा परत. त्याच्यानंतर मी इथं एक बटाटा आणि एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, तो घालायचा आणि परत यालाही परतून घ्यायचं आहे. आता इथे डाळ आणि तांदूळ मी घेतले, त्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता हे तांदूळ आणि डाळ याच्यामध्ये टाक मिक्स कुकरमध्ये टाकून घ्यायचे. आता एकदा सगळं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे एक मिनिटाभर. आता याच्यामध्ये मी पाणी घालते. तर पाणी आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आपल्याला कशी पाहिजे खिचडी, मोकळी करायची आहे की पातळ करायची आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं. इथं मी मोकळी मोकळी खिचडी करते त्याप्रमाणे मी इथं पाणी घातलं आहे.
तर चांगलं मिक्स करून घ्यायचं एकदा आणि याला झाकण लावून याची एक शिट्टी काढून घ्यायची. आणि एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि नंतर मग पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचं. जर तूर डाळ खिचडी करत असाल तर त्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा, तुम्ही बघू शकता एकदम मस्त मऊ आणि मोकळी मोकळी आपली खिचडी बनून तयार आहे. आता आपण सर्व करू. मस्त गरमागरम खिचडी आणि पापड सोबत एकदम छान लागते. याच्यावर तूप घालायचं आहे, साजूक तूप. एकदा करून बघा, खाऊन बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.